New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
दारू पिण्यास नकार दिल्याच्या रागातून मारहाण करत चाकूनं हल्ला केल्यानं एकटा जखमी झाला. सलमान अन्सारी असं त्या जखमीचं नाव आहे. या प्रकरणी इचलकरंजीतील गावभाग पोलिसांनी हल्ला करणाऱ्या राजकुमारला अटक केली आहे. इचलकरंजी इथं महात्मा गांधी पुतळा परिसरात मूळचे बिहारचे असलेले सलमान अन्सारी आणि राजकुमार हे दोघे एकाच भाड्याच्या खोलीत राहतात. या दोघांना शुक्रवारी कामावर सुट्टी होती, त्यामुळे अन्सारी आणि राजकुमार हे दोघे खोलीत मद्यप्राशन करत बसले होते. दुपारी साडेचार वाजता झोपून उठल्यावर राजकुमार पुन्हा सलमानला दारू पिऊया असं म्हणाला. त्याला सलमाननं नकार दिल्यानं चिडलेल्या राजकुमारनं सलमानला शिवीगाळ करत मारहाण केली. तसंच चाकूनं सलमानच्या मानेवर वार केला. या हल्ल्यात जखमी झालेल्या सलमान याच्यावर I G M रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर राजकुमार नातेवाईकांकडे पळून जाण्याच्या तयारीत असताना गावभाग पोलिसांनी त्याला अटक केली.